Aditya Thackeray आज कल्याण कोळसेवाडी शहर शाखेला भेट देणार आहेत. या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये ठाकरे गटाने एक जोरदार प्रदर्शन शक्ती प्रदर्शन केल्याचं पाहायला मिळत आहे. जागोजागी Aditya Thackeray यांच्या स्वागताचे बॅनर लागलेत. साडेसहा वाजताच्या सुमारास Aditya Thackeray कल्याण कोळसेवाडीमध्ये पोहोचणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी पाहू शकता कल्याणच्या दर दुर्गाडी चौकामध्ये कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते जमलेत. या ठिकाणाहूनच बाईक रॅली निघणार आहे. बाईक रॅली कल्याण दुर्गाडीहून ते कल्याण पूर्वेच्या दिशेने जाणार आहे. त्या ठिकाणी कल्याण क- कोळसेवाडीपर्यंत ही बाईक रॅली Aditya Thackeray यांच्यासोबत असणार आहे. याच दरम्यान गेल्या महिनाभरापासून महिनाभरापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला होता. त्या पाठोपाठ आठवडाभरापूर्वी संजय राऊत यांनी देखील डोंबिवलीमध्ये तीन शाखांचं उद्घाटन केलं. त्यांनी त्या पाठोपाठ आता Aditya Thackeray हे कल्याण पूर्व मतदारसंघात येतात. एकंदरीतच येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला सुद्धा महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार Shrikant Shinde यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघावर ठाकरे गटाने लक्ष केंद्रित केल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण आता दुर्गाडी चौकात आहोत. दुर्गाडी चौकात Aditya Thackeray यांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी तयारी केली आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, काय सांगाल, म्हणजे एकंदरीत आज Aditya Thackeray येतात या मतदारसंघामध्ये, तर काय अपेक्षा आहेत? Aditya Thackeray काय मार्गदर्शन करतात?
आता खरं म्हटलं तर आपल्या त्या देशाची अख्ख्या जगामध्ये नाचक्की झाली. हे जे काही पोलीस स्टेशनला गोळीबार झालेला आहे आणि तो पण बी जे पीच्या आमदारांकडून, आणि त्या आमदारांनी त्याची व्यथा जी सांगितलेली आहे ती अत्यंत भयानक आहे. म्हणजे आज भ्रष्टाचाराचा कळस नाही, आता आणखीन त्याच्यावरती किती गेला आहे हे आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. कारण त्यांनी म्हणजे माझ्या दृष्टिकोनातनं त्यांनी आत्मघात करून घेतला आहे, म्हणजे त्याला किती त्रास झाला असेल. आणि त्याची व्यथा त्यांनी सांगितलेली आहे की बाबा माझ्याकडले कोट्यावधी रुपये आज या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या मुलांनी घेतले, आणि एवढंच नव्हे तर मला काही धंदापाणी करून देत नाही, दादागिरी करतात, जिथे मी काय धंदा करेल तो बंद करतात, आणि बी जे पीशी ते गद्दारी करणार आहेत, माझ्याशी गद्दारी करतात. म्हणजे ते जाऊ द्या, तो विषय नाही, परंतु आज अख्ख्या जगामध्ये आपल्या भारताची नाचक्की झाली की बाबा एवढा भ्रष्टाचार आज चालू आहे आणि सरकार ढिम्म आहे. तर आमचे जे नेते आहेत, उगवते म्हणणार नाही, उगवलेलेच आहेत ते, आणि निश्चितपणे तुम्ही त्यांची भाषणं ऐकली, कुठल्याही भाषेत सांगा, हल्ली संसदेमध्ये <laughs> प्रश्न काय विचारलं जात नाही, उत्तर काय दिलं, हे अशी परिस्थिती आहे. आणि सभापती म्हणतो अरे या असा प्रश्न आहे, तर त्यांना सभापतीला शिकवलं, असे अगाध ज्ञान असलेले.
गेल्या दोन वर्षापासून एक मोठी राजकीय उलथापालथ कल्याण लोकसभा मतदारसंघात झाली आहे. अनेक जे Shivsena चे कार्यकर्ते होते त्यांनी अनेक कार्यकर्त्यांनी Shinde गटाकडे गेलेले आहेत, ते या पार्श्वभूमीवर आज काय होईल असं काय वाटतं?
हे बघा, निष्ठावंत जे आहेत ते आमच्याकडे आहेत. हे बघा, हे सगळं बघा. आणि ही शॉर्ट नोटीस आम्हाला आहे, म्हणजे हे जवळजवळ अकरा वाजता मी मॅसेज पाठवलेले आहेत. आणि आमचे जिल्हा प्रमुख डोंबिवलीचे यांनी शॉर्ट नोटीसमध्ये म्हणजे अत्यंत कमी वेळात एवढं सगळे जमलेले आहेत. जरा
महिला आघाडीच्या पण कार्यकर्ता आपल्यासोबत आहेत, पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, काय वाटतं आज आदित्य ठाकरे येतात कल्याणमध्ये, पहिल्यांदाच येतात, याच्या अगोदर देखील उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी दौरा केलेला आहे.
खरोखरच सप्टेंबरपासून रश्मी वहिनी आल्या, आता उद्धव साहेब आले आणि आता आदित्य साहेबांचा हा दौरा होतोय. नक्कीच प्रत्येक दौऱ्याला उपस्थिती आणि म्हटल्यावर त्यांना उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह जोमाने वाढलेला आहे. आणि आता ही कल्याणमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली ती भयानकच. आता आत्ता बोलून दाखवले साहेबांनी का काय भयानक परिस्थिती झाली आणि आता आमचा अजिंक्य अजिंक्य तारा नक्कीच चमकणार आहे ह्या लोकसभेमध्ये.
पण तरी आदित्य ठाकरे हे युवा नेते आहेत, आपल्यासोबत युवा सेनेचे देखील पदाधिकारी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडूनच त्यांच्यासोबत देखील आता जाणून घेऊ. युवा नेते आहेत, आज येत खासदार Shrikant Shinde यांच्या बालेकिल्ल्यात येत आहेत, काय वाटतं तुम्हाला?
नको थांबू.
हा भाले किल्ला खऱ्या अर्थाने हा शिवसैनिकांचा आहे आणि शिवसैनिकच इथे शिवसैनिकांच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतात. आणि तुमच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की गेल्या पक्षात फूट पडल्यानंतर जे कोणी म्हणत असेल घराणेशाही घराणेशाही, तुमच्या माध्यमातून एकच सांगतो की मी ही जी Shivsena आहे, हे जे संस्थापक वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते, आज उद्धव साहेब आहेत आणि आमचं युवकांचं भविष्य आदित्य साहेब ठाकरे. आणि आज तुम्ही बघत असाल, कल्याण लोकसभा असेल, भिवंडी लोकसभा असेल, सर्व समस्त शिवसैनिक, युवसैनिक, महिला आघाडी इथे मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत त्यां आमच्या युवा नेते आदित्य ठा साहेब ठाकरे यांच्या स्वागतासाठी. आणि नक्कीच जो काय साहेबांचा आदेश असेल, त्यांचे काय विचार असतील, त्यांच्यानी आम्हाला उद्यापासून एक नवीन दिशा आणि त्या त्या ते जे काय आम्हाला आज मार्गदर्शन करतील त्याचप्रमाणे आम्ही उद्या उद्यापासून आज बसूनच त्याच पद्धतीने आम्ही कामाला लागू. आणि येत्या लोकसभेत नक्कीच तुम्हाला या लोकसभेवर
आता एक चर्चा आहे, चर्चा सध्या सुरू आहे राजकारणात की कल्याण लोकसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे देखील निवडणूक लढवू शकतात, अशाच काही आशयाचे बॅनर सध्या कल्याण पूर्वेत लागलेत, तर काय वाटतं तुम्हाला?
आदित्य साहेब आले तरी आमचं आम्ही आम्ही त्यांच्या पाठी खंबीरपणे असणार आणि जे कोण बा दुसरं जरी कोण उमेदवार असेल त्याच्या पाठीसुद्धा आम्ही खंबीरपणे असणार आणि नक्कीच त्यांना विजय आम्ही करून देणार या लोकसभेतून.
एकंदरीतच आज आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरे कल्याणमध्ये ठाकरे गटाचं एक जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळतं. या कार्यकर्त्यांमध्ये एकच उत्साह संचारलेला दिसून येतोय. Abhijit Deshmukh, Saam T V, Kalyan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.